पोलीस हवालदार सत्यम शिंदे यांनी आरोपीला पोलीस स्टेशनमध्ये बसायला खुर्ची दिली, चहा पाणी आणि बाहेरच्या हॉटेलमधून नाश्ताही आणून दिला. आरोपी हे हवालदाराच्या गळ्यात गळा घालून राजरोसपणे पूर्ण पोलीस स्टेशनमध्ये फिरत होते.
जर येत्या आठ दिवसात आरोपी गुळवे तसेच त्याला सहकार्य करणारे पोलीस कर्मचारी सत्यजित शिंदे यांच्यावर कारवाई जर झाली नाही तर आम्ही माननीय सभापती राम शिंदे तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांना निषेधात्मक काळे झेंडे दाखवण्यात येतील याची नोंद घ्यावी.
अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशन येथे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये नोंदवलेल्या गुन्ह्यातील आरोपीला पोलिसांनी नोटीस देऊन मोकळं सोडून देणे तसेच त्या आरोपीला पोलिसांनी व्ही I P treatment दिल्याबद्दल विवेक गायकवाड यांनी अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिलंय. त्यांनी निवेदनात म्हटलंय की मी अहिल्यानगर येथील कायनेटिक इंजिनिअरिंग कंपनी लिमिटेडमध्ये दोन हजार सोळा पासून काम करीत आहे. मध्यंतरी एक महिन्यापूर्वी माझी आई आजारी असल्यामुळे मी घरी सुट्टीवर होतो. त्यावेळेस कंपनीत इन्क्रिमेंट लेटर्स वाटप झाला, पण तेव्हा मी सुट्टीवर होतो. त्यानंतर बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मी पुन्हा कंपनीत कामावर गेलो होतो. त्यावेळेस एच आर ऑफिसमध्ये मॅनेजर शशिकांत गुळवे यांना दोन वेळेस भेटायला गेलो, मात्र ते एकदा ऑफिसमध्ये नव्हते. दुसऱ्या वेळेस दुपारच्या सुमारास मी परत त्या ऑफिसमध्ये गेलो, तेव्हा मॅनेजर शशिकांत गुळवे ऑफिसमध्ये बसलेले होते. मी त्यांच्याकडे माझे राहिलेले इन्क्रिमेंट लेटर मला देण्याची विनंती केली, तेव्हा ते मला म्हणाले, इन्क्रिमेंट लेटर्स वाटप झालं तेव्हा तू का आला नाही? त्यावर मी त्यांना सांगितलं, माझी आई आजारी होती, तिला बेड रेस्ट डॉक्टरांनी सांगितली म्हणून मी सुट्टीवर होतो. त्यावर शशिकांत गुळवे म्हणाले, आई मरू नाहीतर काहीही होऊ दे, पहिल्यांदा कामावर यायचं. नंतर ते मला म्हणाले, महार मंगाला परमनंट केलं तर डोक्यावर बसतात महाराजा, तुझी लायकी नसताना तुला कसं परमनंट करायचं? एवढं म्हणून गुळवे खुर्चीवरून उठून माझ्याजवळ आले आणि गशांडी धरून मला त्यांनी त्यांच्याकडे ओढलं. दरम्यान माझ्या शर्टच्या खिशाला लावलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला लोगो फाटून खाली पडला.
त्यावेळेस त्यांनी मला शिवीगाळ करून माझ्या कानाखाली दोन तीन चापटी मारून त्यांच्या कॅबिनच्या बाहेर जोरात ढकलून दिलं. तसेच मी पोलिसात कंप्लेंट केली तर हातपाय तोडून टाकेन आणि संपूर्ण खानदानाला मारून टाकेन अशी धमकी त्यांना दिली. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल करण्यात आली आहे. असं असताना देखील पोलिसांनी संबंधित आरोपीला पोलीस स्टेशनमध्ये व्ही I P treatment दिली आहे. पोलीस हवालदार सत्यम शिंदे यांनी आरोपीला पोलीस स्टेशनमध्ये बसायला खुर्ची दिली, चहा पाणी आणि बाहेरच्या हॉटेलमधून नाश्ताही आणून दिला. आरोपी हे हवालदाराच्या गळ्यात गळा घालून राजरोसपणे पूर्ण पोलीस स्टेशनमध्ये फिरत होते. मी तक्रारदार असताना मला पोलीस स्टेशनमध्ये माझ्यावर दबाव टाकून मला दुय्यम वागणूक दिली आहे. उलट मलाच धमकावून पोलीस केस मागे घेण्याची माझ्यावर दबाव टाकून तू काही पैसे घे आणि केस मागे घे असं सांगण्यात आलंय. तर एफ आय आरमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे कलम असताना आरोपीला पोलिसांनी साधी नोटीस समजपत्र देऊन सोडून दिलंय. पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी या आरोपीला व्ही I P treatment दिल्याचं चित्रीकरण पोलीस स्टेशनमधील सीसीटीव्ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात उपलब्ध आहे. पोलिसांनी आरोपीला मोकळं सोडल्यामुळे मला आरोपीने जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळे मी आणि माझं संपूर्ण कुटुंब भीतीच्या छायेखाली आहे. तरी मला आणि माझ्या कुटुंबाला संरक्षण देऊन आरोपीला त्वरित अटक करावी, मला न्याय मिळावा अशी मागणी विवेक गायकवाड यांनी अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनातून केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
दिनांक बारा तारखेला आमचे मित्र विवेक गायकवाड यांच्यावर कायनेटिक कंपनी येथे अन्याय व अत्याचार झाला. त्या दिवशी आम्ही तिथं कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुळवे यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. पण त्या दिवशी गुन्हा दाखल केला आहे, पण अद्याप जो आरोपी आहे तो मोकाट आज मोकाट फिरत आहे व त्या दिवशी तिथं उपस्थित असलेले पोलीस कर्मचारी सत्यजित शिंदे म्हणून त्यांनी आमचे फिर्यादी होते यांच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला. त्यांना वेळोवेळी आणि त्यांच्यावर दबाव आणून आरोपीला व्ही I P treatment देत होते. चहा पाणी त्यांच्या गळ्यात हात घालून फिरणं. त्या दिवशीचं सर्व सी सी टी व्ही जर पाहिलं तर सत्यजित हे आरोपीसोबत सारखे फिरत होते, ये जा करत होते व त्यांना चहा पाण्याची व्यवस्था करत होते. आम्ही आज पोलीस अधीक्षक साहेब यांना भेटून निवेदन दिलेलं आहे वर त्याच्यासोबत आरोपीला तर अटक करण्याची मागणी केली आहे, पण आरोपीला मदत करणारे जे पोलीस अधि पोलीस कर्मचारी त्यांच्यावर पण सह आरोपी करण्यासाठी आम्ही हे केलेलं आहे. आमची पोलीस अधीक्षक साहेब व कोतवाली पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पी आय व दबंग त्यांना दबंगिरी त्यांची दबंगिरी ओळखली जाते असे आमचे कोतवाली पोलीस स्टेशनचे लाडके पोलीस निरीक्षक साहेब दारेडे साहेब यांना विनंती आहे की तुम्ही या लवकरात लवकर आरोपीला अटक करण्यात यावी व आरोपीला मदत करणारे जे पोलीस कर्मचारी यांच्यावर तत्काळ कारवाई करण्यात यावी ही विनंती.
माझं नाव विवेक विक्रम गायकवाड, राहणार निमगाव वाघा.
अ, मी कोतवाली पोलीस स्टेशनला ॲट्रॉसिटीज गुन्ह्याची नोंद केली होती, पण त्या दिवशी गुन्हा दाखल केल्यानंतर अ, आरोपी शशिकांत गुळवे यांना व्ही आय पी ट्रीटमेंट आणि आरोपी अजून मोकाट मोकाट अ, सुटल्यामुळे अ, पोलीस पोलीस अधीक्षक साहेब यांना मी निवेदन दिलेलं आहे, एस पी साहेबांना.
पोलीस अधीक्षक
आणि त्या गुन्ह्यात अ, आरोपीला अ, सहकार्य करीत होते ते सत्यजित शिंदे, सत्यम शिंदे यांच्यावर बी कारवाई झाली पाहिजे. मी असं एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. माझ्यावर वेग वेगवेगळ्या प्रकारचा दबाव आणत होते सत्यम शिंदे हे पोलीस कर्मचारी कोतवाली पोलीस स्टेशनचे, यांना सह सह आरोपी करण्यात यावे, नाही तर मी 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 फिर्यादी असून आणि शशिकांत गुळवे आरोपी असून त्याला व्ही आय पी ट्रीटमेंट चालू होती तिथे कंपनी पोलीस स्टेशनला.
त्यांना सह आरोपी करण्यास.
त्याबद्दल मी एस पी साहेबांना भेटून अर्ज दिलेला आहे.